जय सद्गुरू friends, Priyanka recipe healthy या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण वेगळीच रेसिपी बनवणार बनवणार आहोत. यासाठी आपल्याला भोपळा, दोडका, मिरच्या आणि लसूण, टोमॅटो, कांदा, बटाटा हे घेतलेलं आहे. मिर कोथिंबीर वगैरे हे सगळं आपल्याला एकदम बारीक करायचं आहे आणि दोडक्याची साल काढून, भोपळ्याची साल काढून किसून घ्यायचं आहे सगळं साहित्य. आणि मिरच्या भाजून आपल्याला मिक्सर जारमध्ये लसूण मिरच्या भाजून चांगलं बारीक करायच्यात. आता आपण बघू शकता मी सगळं बारीक केलेलं आहे. आपल्याला हा भोपळा बारीक केलेला आहे, दोडका केलेला आहे, टोमॅटो केलेला आहे, कांदा बारीक केलेला आहे, बटाटा केलेला आहे, सगळं काही आपलं बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी बारीक करून घेतलेले आहे. आता आपल्याला ना आणि हे कोबी पण घेतलेली आहे बरं का. आपल्याला आता यामध्ये मिक्सर जारमध्ये बघू शकता तुम्ही, मी मिरच्या बारीक करून घेतल्यात, लसूण टाकून, जिरे टाकून. आणि ह्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे आणि मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आणि आपल्याला यामध्ये मावेल एवढीच आपल्याला पीठ घ्यायचं आहे. पण या अगोदर मी थोडंसं यात मिरे पावडर टाकणार आहे, जिरे पावडर टाकणार आहे. आणि बघू शकता तुम्ही हे धने पावडर आहे. आणि आपल्याला यामध्ये कोथिंबीर पण टाकायची आहे बरं का भरपूर. आणि मी यामध्ये कस्तुरी मेथी आणि यामध्ये आपल्याला आता हे जिरं पावडर आहे. आता आपल्याला यामध्ये मिक्सरमध्ये बारीक केलेले ही लसूण मिरची ही पेस्ट आपल्याला मिक्स करायची आहे. बघू शकता आपल्याला आता. आणि मी यामध्ये घो गव्हाचे एक वाटी पीठ घेतलेलं आहे आणि हे चाळून मी या सारणात डायरेक्ट चाळण्यासाठी घेतलेलं आहे. आता हे चाळून झाल्यानंतर ना आपल्याला यामध्ये ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे दोन वाटी. म्हणजे आपल्याला हे एकूण पीठ या सारणामध्ये मावल जेवढं ऑब्झर्व कलर, आपल्याला दुसरं पाणी एक थेंबसुद्धा वापरायचं नाही. ह्याच्या ह्याच्याच अंगच्या पाण्यानं आपल्याला ह्याच्यापासून हे पीठ तिंबायचं आहे. आणि थोडंसं आपल्याला यामध्येच मी बेसनाचं पण घेतलेलं आहे पीठ. आता यामध्ये आपल्याला मावेल एवढंच पीठ आपण घेतलेलं नाही, ह्यामध्ये मी दुसरं एक थेंबसुद्धा पाणी वापरणार नाही. आणि असंच मी सगळं पीठ हे मळून घेणार आहे व्यवस्थित. तर तुम्हाला रेसिपी आवडली असली तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा.
आणि चला आता आपलं असं मिक्स करून झालेलं आहे, असं पीठ तिंबत आलेलं आहे आपलं व्यवस्थित. मी यामध्ये दुसरं एक थेंबसुद्धा पाणी वापरलेलं नाही. तुम्ही तीळ टाकू शकता यामध्ये. तुम्ही बघू शकता किती पातळ आहे यामध्ये. मी एक थेंबही न पाणी वापरता. आणि यामध्ये तुम्हाला तांदूळाचं पीठ मिळालं तर टाकू शकता किंवा तुम्ही घरी पण बनवून थोडंसं एक दोन चमचे टाकू शकता. आता आपलं असं पीठ तिंबून झालेलं आहे. आपल्याला आपलं पीठ असं तिंबलेलं आहे. मी यामध्ये सगळं बारीक करून टाकलेलं आहे आणि अशा असं याचं झालेलं आहे बॅटर. आणि मी असा कपडा एक ओला करून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि आपला तवा पण गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. अशा पद्धतीने मी कपडा एका पोळपाटावरती अंथरलेला आहे. याला मी पाणी लावून घेते. आणि आपला भाकरीचा जेवढा गोळा असतो किंवा उंडा तेवढंच पीठ घेऊन आपल्याला हे पूर्ण थापून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी थापून याची मोठी अशा पद्धतीने मोठा पराठा मोठा असं धपाटं केलेला आहे. आणि आता तवा गरम झालेला आहे आपला, तेल सोडून घेणार आहोत आणि याच्यावरती आपलं हे धपाटं टाकून घेणार आहोत. आता तेल पण बघू शकता तुम्ही तवा कसा तापलाय. अशा पद्धतीने मी टाकून घेतला आहे कपड्याच्या साहाय्यानं. आणि आता चला आता कपडा काढून घेऊ. अशा पद्धतीने मी कपडा काढून घेतलेला आहे. आणि आता आपलं मल्टी भाज्या वापरून, वेगवेगळ्या भाज्या वापरून अशा पद्धतीने धपाटे केलेले आपल्याला मुले खात नसतील तर त्यांच्या पोटात आपल्या अशा सगळ्या भाज्या जाणार आहेत. तुम्ही हिरव्या पालेभाज्या घालू शकता, काहीही घालू शकता आणि अशा पद्धतीने धपाटे करू शकता. असं खमंग खरपूस धपाटं यावरती आपण टाकल्यानंतर न कपडा काढल्यावर तीळ पण असं सोडू शकता, यामुळे छान लागणार आहे. आपली धपाटे अशा पद्धतीने झालेली आहे. तुम्हाला कशी वाटते रेसिपी ती कमेंटमध्ये सांगू शकता. Thank you.